प्रेयसीला कारखाली चिरडले, यामध्ये पीडिता जबर जखमी झाली आहे. तिच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कासार वडवली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. दरम्यान अश्वजीत हा MSRDC खात्यात काम करणाऱ्या बड्या अधिकाऱ्याचा पुत्र असल्याने खळबळ उडाली आहे. घोडबंदर इथे राहणाऱ्या पीडित महिला या उच्च शिक्षित आहेत. या महिलेला सोमवारी मध्यरात्री 4:30 वाजेच्या सुमारास तिचा प्रियकर अश्वजीत गायकवाड याने ओळवा येथील कोर्टयार्ड हॉटेलजवळ भेटायला बोलावले. महिला तिथे गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यात काही वाद झाले. आरोपी अश्वजीत गायकवाड याने आपल्या प्रेयसीला शिवीगाळ करून जबर मारहाण केली, तसेच तिच्या डाव्या हाताला देखील चावा घेतला. दरम्यान यावेळी आरोपीचा मित्र असलेल्या रोमिल पाटील आणि सागर शेळके यांनी देखील चारचाकी गाडी पीडितेच्या अंगावर घातली. या घटनेत पीडितेच्या पायाला जबर मारहाण झाली असून शरीरावर जखमा झाल्या. संबंधित घटनेप्रकरणी कासार वडवली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान अश्वजीत गायकवाड हा ठाण्यातील अनेक प्रमुख नेत्यांशी राजकीयदृष्ट्या जोडलेला असून त्याचे वडील MSRDC अधिकारी आहेत. पीडिताने सांगितले की गेल्या 4.5 वर्षापासून माझे अश्वजीत गायकवाड सोबत प्रेम आहे, मात्र मला माहिती नव्हतं की तो विवाहित आहे. मला त्या रात्री माहिती पडले की तो विवाहित आहे. या अगोदर त्यांनी मला या गोष्टी सांगितल्या नव्हत्या. मी त्याला भेटण्यासाठी सांगितले, त्या ठिकाणी त्याची पत्नी सोबत होती. माझ्याबरोबर त्याने वाद घातला. माझ्यावर हल्ला केल्यानंतर मला शरीरावर दुखापत झालेली आहे. त्या पोलिसांनी त्यावेळेस कोणतीही कारवाई केली नव्हती. माझ्या इंस्टाग्राम पोस्टमुळे आता कुठे पोलीस जागे झाल्यात, अशी माहिती पीडित महिलेने दिली आहे. या प्रकरणावर ठाण्याचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी प्रतिक्रिया दिली. या प्रकरणात कासार वडवली पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पीडित महिलेने पुन्हा जबाब नोंदवण्याची मागणी केली आहे. त्या अनुषंगाने देखील पोलीस पुन्हा जबाब नोंदवून घेणार आहेत. तसेच या प्रकरणात CCTV footage तपासून तसेच त्या ठिकाणी असणारे साक्षीदार यांचे जबाब नोंदवले जाणार आहेत. संबंधित प्रकरणातील तीनही आरोपी फरार आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास कासार वडवली पोलीस करत आहेत, अशी प्रतिक्रिया अमरसिंग जाधव यांनी दिली आहे.